जोगेश्वरी पूर्वेला सुभाषनगर फुटपाथ जवळ एक धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेत एका वॉशिंग सेंटरच्या पाण्याची टाकी साफ करताना विजेच्या धक्क्यामुळे एका वऱ्हाडी समाजाच्या एका 30 वर्षीय मजुराचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी आता साई श्रद्धा वॉशिंग सेंटरचे मालक अजय उंबरकर याच्यावर निष्काळजीपणामुळे मृत्यू झाल्याप्रकरणी जोगेश्वरी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणात जोगेश्वरी पोलिसांनी अजय उंबरकर याला अटक केली असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणात एक धक्कादायक बाब समोर आली आहे. घटना घडल्यावर वॉशिंग सेंटरचा मालक अजय उंबरकर याने पीडित कुटुंबाला 15,000 घेऊन प्रकरण संपवायची धमकी दिल्याची माहिती वऱ्हाडी समाजाने दिली आहे.
15,000 रुपये देगा, केस खत्म करो, अकड़ के बात करता बच्चों।
और बोल रहा बोल रहा है कि केस खत्म भी करो और ऊपर से बोलता है कि मैंने किया भी नहीं है। किया नहीं है तो पैसा क्यों ऑफर कर रहा है? पैसा क्यों बोल रहा है?
के लिए।
अच्छा।
बोलते केस मत करो हमारे ऊपर।
केस मत करो।
15,000 देंगे बोलते हैं। क्या 15,000 में इंसान आने वाला है? बच्चे को उसका माँ को कौन दे?
ये इसकी बच्ची है?
ये और छोटी है, इतना 3-4 साल का।
एक ही बाई था हमारा वो।
अभी ये बुढ़े को कौन पालेगा? बच्चे को उसका माँ को।
ये उनकी माँ है? अच्छा।
या बिड़ा तो नहीं।
मागील काही महिन्यापासून साई श्रद्धा वॉशिंग सेंटरच्या नावानं झोपडपट्टी दादा अजय उंबरकर या व्यक्तीनं रेल्वेच्या जागेवर अनधिकृतपणे वॉशिंग सेंटर सुरू केले होते. तसेच रेल्वेच्या जागेवर कोणतीही परवानगी न घेता वॉशिंग सेंटरच्या कामासाठी पाण्याची टाकी अनधिकृतपणे बांधण्यात आली होती. याबाबत अनेक तक्रारी सुद्धा करण्यात आल्या होत्या. मात्र मंगळवारी पाण्याची टाकी साफ करण्यासाठी शंकर कुराडे व रमेश या मजुरांना टाकी साफ करण्यासाठी सांगण्यात आले होते. शंकर हा टाकी साफ करण्यासाठी टाकीत उतरत असताना त्याच दरम्यान अजय उंबरकर याने पाण्याच्या टाकीत सोडलेली इलेक्ट्रिक मोटर चालू केल्यामुळे इलेक्ट्रिक मोटरचा शॉक लागून शंकर हा टाकीतच बेशुद्ध पडला. त्याला तात्काळ जोगेश्वरीतील ट्रॉमा केअर सेंटरमध्ये दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी शंकरला तपासून मृत घोषित केले. या घटनेमुळे परिसरात संताप व्यक्त करण्यात येतोय. या अनधिकृत वॉशिंग सेंटर विरोधात स्थानिकांनी पोलीस प्रशासन, महानगरपालिका, रेल्वे प्रशासनाला तक्रारी करण्यात आल्या होत्या. मात्र संबंधित प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केल्यामुळे एका मजुराचा टाकी साफ करताना जीव गेल्याची संतप्त भावना वऱ्हाडी समाजाच्या वतीने व्यक्त करण्यात आली आहे.